सोमाणी ह्युंदाई शोरूमचा शुभारंभ सोहळा शनिवारी होटगी रोड परिसरातील मुलतानी बेकरी कंपाऊंड इथं मान्यवरांच्या हस्ते थाटात पार पडला.
अत्यंत नावाजलेल्या सोमाणी ग्रुपच्या होटगी रोड परिसरातील मुलतानी बेकरी कंपाऊंड इथं उभारण्यात आलेल्या भव्य शोरूममध्ये Creta, Alcazar, Exter, Venue, Grand Nios, Aura, Iconic, Verna, i twenty, Tucson या सर्व गाड्यांची रेंज पाहायला मिळणार आहे. सोमाणी ग्रुप हा ऑटोमोबाईल क्षेत्रातील मोठा नावलौकिक असलेला ग्रुप आहे. या ग्रुपनं ग्राहकांचा मोठा विश्वास संपादित केला आहे. बारामती इथं सन दोन हजार अकरामध्ये सोमाणी ग्रुपच्या शाखेची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर इंदापूर, पाटस, पुणे, सासवड, भोर, अकलूज इथंही शोरूम उघडण्यात आले. त्यानंतर आता आठवी शाखा सोलापुरात सुरू करण्यात आली. दरम्यान सोलापुरात सोमाणी ह्युंदाई शोरूमचा शुभारंभ मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. एकाच वेळी अठ्ठावीस कारची एकाच छताखाली सर्व्हिसिंग करून देणारं सोलापुरातील एकमेव सर्वात मोठं शोरूम आहे. त्याचबरोबर फायनान्स, एक्सचेंज, कोटिंग, ॲक्सेसरीज या सर्व सुविधा एकाच छताखाली मिळण्याचं हे एकमेव ठिकाण आहे. तसंच ग्राहकांसाठी फ्री पिकअप अँड ड्रॉप सेवा उपलब्ध आहे. सोलापूरकरांच्या सेवेसाठी रविवारीसुद्धा शोरूम चालू आहे. सोमाणी ह्युंदाई सोलापूर शोरूमचा शुभारंभ सोहळा शनिवारी पाच ऑक्टोबर रोजी सकाळी अकरा वाजता होटगी रोड परिसरातील मुलतानी बेकरी कंपाऊंड इथं मोठ्या थाटात मान्यवरांच्या हस्ते पार पडला. या प्रसंगी मुख्य व्यवस्थापक अमोल जाधव आणि बाळू हादिमनी यांची उपस्थिती होती. या प्रसंगी सोमाणी ह्युंदाई परिवारातील अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
तर या शोरूममध्ये हुंडाईच्या लो रेंजपासून त्या प्रीमियम गाड्या तुम्हाला पाहायला आणि अनुभवायला मिळणार आहेत. अ, हुंडाईच्या गाड्यामध्ये सी एन जी ऑप्शनसुद्धा अवेलेबल आहे आणि खास करून ड्युएल सी एन जी हा जो प्रकार असतो तो सुद्धा तुम्हाला या गाड्यामध्ये पाहायला मिळतो आहे. म्हणजे सामान्य लोकांपासून ते प्रीमियम रेंजपर्यंतच्या ह्या सगळ्या गाड्यांचं या इथे तुम्हाला अनुभव आणि एक्सपिरियन्स घेता येणार आहे. तर मी उपस्थित सर्व सोलापूरकरांना विनंती करतो की या त्यांनी हुंडाईच्या गाड्यांचं इथे येऊन या गाड्यांचा अनुभव घ्या. त्याचप्रमाणे अ, अद्ययावत शोरूम आहे, अद्ययावत वर्कशॉप आहे. शोरूममध्ये आणि वर्कशॉपमध्ये अ, इतके चांगले फॅसिलिटीज आणि सर्व्हिस लोकांना मिळतील या अ, उद्देशाने सोमानी ग्रुपने हा मोठा शोरूम या इथे सोलापुरात उभा केलेला आहे. त्याचप्रमाणे वर्कशॉपबद्दल सांगण्याचं झालं तर वर्कशॉपमध्ये अठ्ठावीस बे अठ्ठावीस बे उपलब्ध आहेत आणि अठ्ठावीस लोकांना एकदमच एकाच वेळी सर्व्हिसिंग करता येतील अशा पद्धतीची आपण सोय करून ठेवलेली आहे. ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीच्या काही पेंट्स आपल्याकडे बूथ अवेलेबल आहेत. त्याच्यानंतर ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीच्या वॉशिंग्स आपल्याकडे उपलब्ध आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शोरूममध्ये येणाऱ्या प्रत्येक ग्राहकासाठी आपण अशा व्यवस्थित फायदेशीर गोष्टी आपण घडवून देतो आहोत की ज्याच्याकरून अ, यासाठी ग्राहकाचा अ,